ज्यावेळेला या धर्मांतर परिनिर्वाणाचा रौप्य महोत्सव साजरा करण्यात आला, त्याच्या अगोदर फार मोठी जवळपास वर्षभर तयारी चालू होती आणि मी त्यावेळेला एक विद्यार्थी होतो, शिकत होतो, मला वाटते मी बीकॉमला होतो. आणि ते गीतं भीमगीत आणि बुद्धवंदना तयार करण्यासाठी दादांनी त्यांचे मित्र सुरेश भट यांना विनंती केली होती. आणि सुरेश भट जवळपास एक 3 महिने आमच्या मुंबईच्या सारंगच्या फ्लॅटवर होते आणि त्यांची पूर्ण सेवा करण्याची जबाबदारी माझ्यावरती होती. देवेंद्रजींना माहिती असेल त्यांची सेवा करण्याकरता काय काय म्हणजे, पण मी 3 महिने आणि मी या आजच्या भाषणाचा समारोप ज्या भीमवंदनेमध्ये ती तयार करण्यामध्ये माझा थोडाफार तरी योगदान आहे त्या भीमवंदनेने करू इच्छितो. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे कोथंबलेल्या अंतरांची वंदना, आज घे कोथंबलेल्या अंतरांची वंदना. दुमदुमे जयभूमीची गर्जना, दुमदुमे जयभूमीची गर्जना, गर्जना चोहीकडे, सारखा जावे तिथे, सारखा जावे तिथे, हा तुझा डंका धडे, हा तुझा डंका धडे. घे आता घे राहिलेल्या संगरांची वंदना, राहिलेल्या संगरांची वंदना. कोणते आकाश हे, कोणते आकाश हे, तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख, तू दिलेले पंख हे, पिंजरे गेले कुठे, पिंजरे गेले कुठे. या भराऱ्या आमुच्या ही पाखरांची वंदना. कालचे सारे मुके आज बोलू लागले आणि तुझ्या सत्यासवे शब्द तोडू लागले. घे वसंता घे मनांच्या मोहरांची वंदना. जाळलो गेलो तरी, जाळलो गेलो तरी, सोडले नाही तुला, सोडले नाही तुला. कापले गेलो तरी, कापले गेलो तरी, तोडले नाही तुला, तोडले नाही तुला. ही तुला उद्ध्वस्त झालेल्या घरांची वंदना, ही तुला उद्ध्वस्त झालेल्या घरांची वंदना. तू उभा सूर्यापरी, तू उभा सूर्यापरी, राहिली कोठे निशा, राहिली कोठे निशा. एवढे आम्हाकडे ही तुझी आहे दिशा, एवढे आम्हाकडे ही तुझी आहे दिशा.
माय बापा घे उद्याच्या अंकुराची वंदना, माय बापा घे उद्याच्या अंकुरांची वंदना. धम्मचक्राची तुझ्या वाढवू आम्ही गती, धम्मचक्राची तुझ्या वाढवू आम्ही गती, हा तुझा झेंडा आम्ही घेतलेला सोबती, हा तुझा झेंडा आम्ही घेतलेला सोबती. एक येणाऱ्या युगांच्या आदराची वंदना, एक येणाऱ्या युगांची वंदना. सुरेश भटांनी अतिशय सुंदर मार्मिक वर्णनात बाबासाहेबांना आदरांजली अर्पण केली आहे. आणि मी नेहमीच म्हणत आलेलो आहे की मी एका सेमी स्लम एरियातल्या म्युनिसिपल प्राथमिक शाळेतून शिक्षणाला सुरुवात केली आणि या आज देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी पोहोचण्याची संधी मिळाली. माझ्या आई वडिलांचा तर त्यात निश्चितच मोठा हातभार आहे, परंतु जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते आणि या भारताची राज्यघटना नसती तर मला नाही वाटत की मी इथपर्यंत पोहोचू शकलो असतो. आपल्या सर्वांनी आज बाबासाहेबांच्या विचारापासून प्रेरणा घेऊन, आणि एक लक्षात ठेवा की आपली, जर मी हे विद्यार्थ्यांसाठी बोलून राहिलो आहे की तुम्ही पूर्ण निष्ठेने, पूर्ण एकात्मतेने आणि एक मनाचा निर्धार करून निर्धार केला की आपल्याला आयुष्यात पुढे जायचं आहे, तर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि आपल्या देशाची घटना तुम्हाला कधी त्या यशोशिखरापासून दूर ठेवू शकणार नाही. मी आपल्या सर्वांना पुनश्च एकदा कॉलेजला, महाविद्यालयाला, स्मारक समितीला, त्याचप्रमाणे फॅकल्टीला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो हिरक महोत्सव पूर्ण झाल्याबद्दल. आणि मला निश्चित खात्री आहे की यानंतर जो अमृत महोत्सव होईल, यानंतर जो शतकोपरी महोत्सव होईल, त्यावेळी यापेक्षा मोठमोठे लॉरेल्स मिळतील आपल्याला. मला वाटतं हे एकमेव असं कॉलेज असेल की ज्या कॉलेजनी दोन कुलसचिव, एक पुरण मेश्राम आणि दुसरा आमचा अनिल हरेकन हे दिलेले आहेत आणि अनेक डॉक्टर्स दिलेले आहेत, अनेक इंजिनियर्स दिलेले आहेत, विविध क्षेत्रात काम करणारे दिलेले आहेत. मला निश्चितच खात्री आहे की पुढचा जो काळ आहे तो सुवर्ण काळ आहे आपल्यासाठी. त्या सुवर्ण काळाच्या प्रकाशात आपण झळत राहूया अशी अपेक्षा करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.